हे बघा, एकदम सुंदर बर्फी कापून झालेली आहे.
नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. राखी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण कोणालाही सहज करता येईल, अगदी लहान मुलांना सुद्धा अशी साधी सोपी झटपट तयार होणारी बर्फी कशी करायची ते बघणार आहोत. या बर्फीचं वैशिष्ट्य म्हणजे ही बर्फी करताना आपण गॅस अजिबात वापरत नाही. चला बघूया. एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, अशी बारीक पावडर करायची. एका बाउलमध्ये मिल्क पावडर एक वाटी घेतली आहे. त्यानंतर हे डेसिकेटेड कोकोनट मिक्सरमध्ये आपण याची बारीक पावडर करून घेतली होती, ते एक वाटी घालूया. अर्धी वाटी पिठी साखर, पाव चमचा वेलची पावडर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दूध गरम घ्यायचं नाही, रूम टेम्परेचरचंच घ्यायचं. यामध्ये थोडं थोडं दूध घालून हे भिजवून घ्यायचं आहे. एवढ्या साहित्यासाठी अर्धी वाटी दूध लागतं. यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे, त्याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही इसेन्स वापरू शकता. हे बघा, असं सॉफ्ट भिजवून घ्यायचे. यामध्ये दूध ॲब्सॉर्ब होतं आणि हे पीठ घट्ट होतं, त्यामुळे पीठ भिजवल्यानंतर पोळी लाटण्यापूर्वी पीठ तुम्हाला घट्ट वाटलं तर अजून थोडंसं दूध घालून पुन्हा मळून घ्या. एक चमचा तूप घालून पुन्हा थोडंसं मळून घेऊया, म्हणजे हाताला चिकटणार नाही. हे बघा, अगदी सॉफ्ट गोळा तयार झालेला आहे. आता याचे दोन भाग करायचे. एक भाग या बाउलमध्येच ठेवला आणि एक दुसऱ्या बाउलमध्ये बाजूला ठेवूया. यामध्ये अर्धा चमचा केशरी लिक्विड कलर घालूया. तुम्ही केशरीऐवजी तुमच्या आवडीचा कुठलाही कलर यामध्ये घालू शकता. आणि पावडर कलर वापरला तर तो मात्र थोड्याशा दुधात मिक्स करून घाला, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित कलर लागेल.
पोलपाटावर थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घालूया. बाजूला ठेवलेला पांढऱ्या भागाचा गोळा त्यावर ठेवायचा आणि त्याची साधारण आयताकृती होईल अशी पोळी लाटायची. हे बघा, एक भाग लाटून झालेला आहे. हा बाजूला एका डिशमध्ये ठेवूया. परत थोडंसं कोकोनट पोलपाटावर पसरून कलर घातलेला गोळा लाटून घ्यायचा. हे बघा, हाही आयताकृती लाटून घेतलेला आहे. हाही बाजूला ठेवूया. आता पांढऱ्या भागाची पोळी यावर ठेवायची, त्यावर रंगीत भागाची पोळी ठेवायची. हे आडवं करायचं, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि नंतर हळूहळू त्याचा असा रोल करायचा. रोल करून झाल्यानंतर परत एकदा असा हाताने लाटल्यासारखा फिरवून घ्यायचा. हे बघा, याचा छान रोल तयार झालेला आहे. हे आता ॲल्युमिनियम फॉइलमध्ये गुंडाळून घेऊया. ॲल्युमिनियम फॉइल नसेल तर तुम्ही प्लॅस्टिक पेपरही घेऊ शकता. हे असं दोन्ही बाजूंनी पॅक करायचं. हे आता 1 तास फ्रीजमध्ये ठेवून सेट करायचं. एवढा वेळ नसेल तर 10 मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवून सेट केलं तरी चालेल. हे बघा, असं घट्ट घट्ट लागतंय, म्हणजे बर्फी व्यवस्थित सेट झालेली आहे. ॲल्युमिनियम फॉईल काढून घेऊया आणि बर्फी कट करून घेऊया. साईडची बाजू कट केली. हे बघा, किती सुंदर बर्फी तयार झाली.
ही बर्फी चवीला अप्रतिम लागते. ही फ्रीजमध्ये ठेवली तर 1-2 दिवस टिकेल. यावर मी आज चांदीचा वर्ख लावलेला नाहीये, तुम्ही यावर चांदीचा वर्खही लावू शकता. अशी आपली कोणीही सहज करू शकेल अशी गॅसचा वापर न करता झटपट तयार होईल अशी अप्रतिम चवीची बर्फी तुम्ही या राखी पौर्णिमेला भावासाठी अशी खास बर्फी नक्की करून बघा. आवडल्यास मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच सोप्या आणि खास रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.